रायप्पा महाराज काय पात्र रायप्पा महाराज जो आहे तो छत्रपती संभाजी महाराजांचा अंगरक्षक आहे हा ना ते चित्रपटात दाखवले नाही म्हणून बरेच जण नाराज आहेत असं मी पाहिले व्हिडिओ असं आहे का मी म्हणजे ऐकलेले पण इतिहास नाही माहिती समजा फक्त अंगरक्षक जे आहे जीवलग मित्र आहे असे का हा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची सावली बनून जो कोणी राहिला तो होता रायप्पा महार त्याच्यानंतर जोतेजी केसकर कोण रायप्पा महार एक आणि जोत्याजी केसकर हे दोन्ही महार आहेत हा हा बर हा म्हणजे संभाजी संभाजीराजांशी सावली बनून राहिल्या असं आहे का हा पण दुर्दैवानं राजे संगमेश्वर ज्यावेळेस कळीत झाले त्यावेळेस रायप्पा महार तिथं नव्हता हा आणि मग संभाजीराजांना ज्यावेळेस संगमेश्वरला mm -hmm. मुकर्रब खान आणि mm -hmm. इखलास mm -hmm. खान म्हणजे बोलचा हा शेख निजाम आहे त्याला पदवी दिलेली आहे औरंगजेबाने मुकर्रब हा संभाजीराजांना पकडल्याच्या नंतर मुकर्रब हा खिताब दिला आणि तो मुक़र्रब खान झाला आणि मग जेव्हा संभाजीराजांना घेऊन ही वाऱ्याच्या वेगानं गेले निघाले आणि म्हणजे इकडे स्वराज्याचे सेनापती जे होते मालोजी घोरपडे यांची तिथं संगमेश्वरला तिथं कत्ता झाली होती ना होत निवडक सैन्य होत आणि मग संभाजीराजाला पकडून वाऱ्याच्या वेगानं निघले आणि मग हे पहा बहुतेक पासूनच ना आहे पहा या गावाला आले ते पाहते कारखाना आहे अकलूज हा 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 म्हणजे तिथून करवीरकर गेले करवीर कोण आकलूज आले म्हणजे असं बाहेरच्या प्रदेशातून आणि मग तिथून असं तिथं नगरचा जो बहादुरगड आहे बहादुरगडला आणलं तिथं औरंगजेबाची छावणी होती आणि मग तिथं संभाजी राजांना जे आतापर्यंत राजांनी ताप दिला होता खातच होत त्यांनी खान रक्त सांडून रक्त काबीज केलेलं आहे आणि एकट्या संभाजीनी मला हे केलं म्हणून त्याला एवढा त्याचा राग होता की त्यांनी हे केलं ते म्हणले हे जे कैदी आणलेत म्हणले यांना म्हणले म्हणजे Uh, ह्यांचा uh, uh, ते तुम्ही ऐकलं अस ना की म्हणजे ह्यांना काय म्हणते त्याला एकदम बत्तर वागणूक द्या ह्यांना त्यांना मान सन्मान काय करू नका आणि मग ताक खुला वगैरे ते चढवलं आणि मग त्यांना तिकडे हे करायला लागले मिरवणूक काढायला लागली म्हणजे मिरवणूक म्हणण्यापेक्षा ती झिंड त्यांची तिथे झिंड काढली पण संभाजीराजांना कैद झालं संभाजी राजा मोगलांनी पकडून गेले तर हे जेव्हा रायप्पाला महाराला माहित झालं त्यावेळेस रायप्पा महाराज त्यांची म्हणजे काय म्हणते त्याला माग म्हणजे हे घेत मागोवा घेत हा तिथपर्यंत येऊन पोहोचला आणि नेटका तिथं तो तिथं पोहोचायचा त्याच्यासोबत चार दोन त्याचे सहकारी होते आणि संभाजीराजा आणि कवी कलशाची त्यावेळेस ज्या मोगली छावणी छावणीमधून तिथ त्यांची ते धिंड काढली गेली संभाजीराजांना म्हणजे आणतानाच त्या उंटावर आणलं होतं हे बांधलं तिथं साखर ते तारीणी त्याच्यानंतर खाली उतरून रक्ताबार झालेले संभाजीराजे पुन्हा त्यांना विकलच त्यांना ताकता कुला जे आहे ताकता कुला माहिती असून तुम्हाला अवताच्या दिडासारखं असते हात काढायला वरील हात काढायची खांद्यावरती असते तो थकता कुला वगैरे टाकून तिथं तिथं मिरवणूक काढायला लागली कोणी त्यांच्यावर थुकायचं कुणी त्यांना दगड मारायचं कुणी महागुणा असं बांधल्याचे तलवारीचे टोक चिटकायचे म्हणजे म्हणजे एकदम असे पाशवी अत्याचार त्यांच्यावर तिथं त्या बागलांच्या छावणीमध्ये चालू होता आणि तिथपर्यंत ते राम संभाजीराज तिथपर्यंत जाऊन हा जी रायप्पा महारा आहे त्या रायप्पा महारानी तिथं जाऊन मोगलांच्या ह्यामध्ये पाणी देण्याचं जे आहे फिस्ती त्याचं काम करायला चालू केलं होतं आणि त्यांनी ते हे झाल्याच्या नंतर त्याचे काही पाणी घेऊन त्याचे ते सहकारी तिथे हे होत होते आणि संभाजीराजांना हसमांचा तिथं गाराडा होता आणि मग त्या गाराड्यामधून तिथं ते धिंड चालत असताना रायाप्पा महाराजाला हे सोचलंच नाही संभाजीराजा हा स्वराज्याचा योग्य प्राण आणि हे गोरगरीब त्याचा वाली आणि त्याची काय अवस्था या मोगलाच्या छावणीमध्ये रायप्पा महाराला सहनच झालं नाही सावली सारखा राहिलो मी एक दिवस फक्त मी राहिला रायप्पा तो संभाजी राजांच्या जवळ तिथे गेला मिरवणुकीच्या तुला चढवलेल्या आणि त्यांनी की त्याची समशेर कमरेतून काढली मेनातून काढली आणि त्याच्यासोबतचे जे चार दोन जे साथीदार होते ना रायप्पा महाराज यांनी सुदर्शन चक्र भिंगळ म्हणजे घर घर फिरावं असं तर तलवारी तिथं फिरवायला चालू केली आणि बघता बघता संभाजीराजांच्या आजूबाजूला असणाऱ्या हसमानचे मुडके उडायला लागले सर हा की आता इथे या संभाजी संभाजीराजांना सोडवणं हा एकच ध्येय त्याच्या डोळ्यासमोर होत परंतु शेवटी पाच लाखाची छावणी ती मोगलांची हा एकट्या रायप्पा महाराजची ताकद कुठे पूर्ण बरोबर आहे हा आणि मग बाकीच्या दुसऱ्या हसमानचा एक म्हणजे बेडा तिथं आला आणि रायप्पा महाराजला चोकून त्यांनी घेरलं हा हा आणि रायप्पा महारावरती सपा सप तलवारीचे वाढ झाले आणि रायप्पा महाराज त्याच जागेवरती खांडोळी खांडोळी करण्यात आली हा म्हणजे राजांच्या रक्षणासाठी होणारा रायप्पा महाराज यांनी आपलं बलिदान त्या राजांसाठी आणि स्वराज्यासाठी दिलं याला म्हणायचं दिसत चित्रपटात कस का दाखवल नाही का प्रसंग दाखवला पाहिजे होता चित्रपटात हा प्रसंग दाखवायला पाहिजे होता डायरेक्टरचं काही पण काहीतरी त्याला ते किमान नाही मला तरी दहावीस हो ना काही ना काही दाखवायला पाहिजे होता ना ना म्हणजे तुम्ही माहित नव्हतं काय तुम्हाला नाही नाही मी ऐकलेलं आहे पण असा डिटेल इथेच नव्हता माहित ना नाही असा खेळायचो रायप म्हणजे बरंच आहे त्याचं रायप्पाचं की पन्हाळ्यावर ज्यावेळेस राजे कैद होते त्यावेळेस रायप्पा सोबतच होता बर त्याच्यानंतर संभाजीराजे दिलेर खानाच्या गोटामध्ये जाऊन मिसळले होते म्हणजे तो एक राजकारणाचा भाग होता तो हा तर त्यावेळेस हे रायप्पा सोबतच होता त्याच्यानंतर इकडं पोर्तुगीजावर ज्यावेळेस संभाजीराजांनी आक्रमण केलं होतं त्यावेळेस रायप्पा महार सोबतच होता ज्यावेळेस इकडे जिंजिराचा जो सिद्धी आहे तो इथं स्वराज्याला ताप द्यायचा म्हणून संभाजीराजांना सिद्धीवरती मोहीम उघडली होती हा आणि तो अजिंक्य असणारा झंजिरा झंजिराला सुद्धा म्हणजे झंजिरा सुद्धा त्यांनी धामून सोडला होता म्हणजे जवळजवळ स्वराज्यातच आला येण्याच होता पण तो काय हसन का, खान यांनी आक्रमण केल्यामुळे हे झालं त्यावेळेस ते सोबतच होता म्हणजे संभाजीराजे Mm -hmm. यांची सावली तरी एखाद्या सोबत राहणार नाही अंधारात संभाजीराजांच्या सावली सोबत सोडेल mm -hmm. रायप्पा महाराण mm -hmm. वस आणि उजेडी म्हणजे उजेडी आणि अंधारी प्रत्येक mm -hmm. वेळी संभाजीराजांच्या सावलीसारखं राहिलं mm -hmm. शेवटच्या क्षणाला संभाजीराजांच्या बलिदान देण्याच्या अगोदर रायप्पा mm -hmm. महाराज स्वतःचं बलिदान राज्यासाठी आणि स्वराज्यासाठी आणि mm आपल्या -hmm रक्तानं संभाजीराजांच्या पायांचा अभिषेक घटना आहे म्हणजे सुद्धा एक स्पेशल चित्रपट होऊ शकतो म्हणजे इतका मोठा विषय हा हा म्हणजे खूप ते एक संभाजीराजा आणि रायप्पा महार म्हणजे इथं करताना मुख्य भूमिका सुद्धा रायप्पा महाराला देता येते एक मावळा जसा तानाजी जसा मुख्य भूमिकेत तानाजी आहे तिथं त्याच धर्तीवर रायप्पा महार याच्यावर सुद्धा एक स्वतंत्र चित्रपट होऊ शकतो म्हणजे खूप मोठं योगदान आहे परंतु हे जे आहेत ना इतिहासाची तोडमोड करणारे माणसं केलाय ज्योत्याजी केसकर हा ही संभाजीराजांचा खूप जिवलक्षात संभाजीराजांनी वागाव सोबत झुंज झाले होते ज्योत्याजी केसकर नच हे केलं होतं ना त्याच्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तिथं गोविंद महाराज संभाजीराजे तुकडे झाल्याच्या नंतर तिकडे रायप्पा महाराज स्वतःच्या रक्तानं संभाजीराजांच्या चरणांचा चरणा अभिषेक केला आहे आणि <laughs> इकडे संभाजीराजांचे एक्केचाळीस दिवस हाल हाल करून मारल्याच्या <laughs> <laughs> <दपन> <laughs> नंतर तुकडे तुकडे करून कोल्या कुत्र्याला खायला फेकून दिले होते परंतु ते तुकडे उचलून त्याला शिवून महारवाड्यामध्ये दफनविधी करणारा तो सुद्धा गोविंद ना म्हणजे नंतर पुन्हा औरंगजेबा फरमान काढलेलं होतं जर कोणी या संभाजीराजांच्या तुकड्याला हात लागेल किंवा त्याला त्याचा काय म्हणते त्याला दफनविधी अंत्यविधी करेल त्याची सुद्धा अवस्था या संभाजीची अवस्था झाली तशीच होईल mm पण -hmm. तो रायप्पा पुढे पाहिलं नाही mm -hmm. ती जनी पर्टिनी सांगितलं की रायप्पा महार गेला mm -hmm. कुठे आणले त्यांनी ते हा गोविंद हा गोविंद सांगितलं जणी पर्टिनी हा आणि मग ज्यावेळेस त्यांनी ते त्यांना हे केला शेवटचा काय म्हणते त्याला हे दिला अग्नी हा शेवटचा ही दिला त्यावेळेस ही बातमी बात ज्यावेळेस औरंगजेबाला कळाली त्यावेळेस औरंगजेबाने हसम पाठवून त्याच्या घरातल्या चौसष्ट जणांची हत्या केली ना मग के या बी गोष्टी पा, आल्या पाहिजेत ना हा म्हणजे स्वतः तर गेलाच तो पण त्याचं सुद्धा सारं उद्ध्वस्त झालं हा जे बाजूबाजूला गेलेले कुठं त्याचे वंशज औषध होते ते आज आहेत तिथं आता चित्रपटा निमित्ताने आता चर्चा भरपूर होते व्याख्यान वगैरे हो त्याच्यामध्ये हे विषय आता यायला पाहिजे समजा हा म्हणजे अशा पद्धतीचा हा रायप्पा महा हा विषय आहे तुमच्याकडे शंभर टक्के खात्रीशीर माहिती भेटल म्हणजे तुम्ही जर हा जर विषय काढला का महाराज हा हा रायप्पा महाराज आणि जर आजचाच आता सध्या छावा फुल चालू हा जर विषय तुम्ही आता घेतला विषय म्हणजे हेच आपल्या रेकॉर्डिंग आता आपण बोलण्याला टाकतो ना पूर्ण असं एकदम इतिहासाप्रमाणे सांगितलं असं का नाही तुमच्या आवाजात जरी टाकला नाही ते नंतर बनवून टाकू समजा पण सध्याच हे विचार तर हा अशा पद्धतीचा इतिहास आहे हे कसं आहे माहितीये का द्वेष करणाऱ्या माणसांना तो वेगळ्या पद्धतीने लिहिला आणि त्याच पद्धतीच्या लोकांचा प्रभाव असल्यामुळं तुझी कोण आहे हा डायरेक्टर कौशिक उत्तेकर काहीतरी आहे गुंतर हा म्हणजे या डायरेक्टरनी सुद्धा त्याच दबावाला बळी पडून हा चिंतेमध्ये घेतला नसते परंतु इतिहास हा कोणत्याही जातीच्या बंधनामध्ये बांधलेला नसतो इतिहास हा निष्ठ्याचा असतो आणि कवी कलश ब्राह्मण होतात आता जातीचा काही संबंधच नाही मग नाही इतिहास हा निष्ठेचा हा ना आणि ती निष्ठा पुढे मांडली पाहिजे कारण की इतिहास इतिहासातूनच प्रेरणा मिळते महाराज कारण एक शाळेत सुद्धा एका जागेवर म्हणतो पहा की जिस खेती में बारिश नाही होती वही की फसले खराब होती है, और जिस कोम को अपना इतिहास हो उनकी खराब होती हम्म म्हणजे येणाऱ्या पिढ्या घडल्या पाहिजेत इतिहास हा प्रेरणा स्तंभ आहे प्रेरणा स्त्रोत आहे दीपस्तंभ आहे आणि तो जशा तसा पुढे आणला पाहिजे मोडून तोडून नाही इतिहास मोडणे म्हणजे इतिहासाची मोडतोड करणे म्हणजे आपल्या पुढल्या पिढ्यांची बर्बादी करणे हा सरळ सरळ सोपा संदेश होतो हा या गोष्टी लक्षामध्ये जर घेतल्या परंतु अशा पात्रावरती अन्याय नाही झाला पाहिजे तो घ्यायला पाहिजे आता पा। हो ना पाच मिनिटं दहा मिनिटं पाहिजे काहीतरी पाच मिनिटं नाही हो मी म्हणतो ना तुम्ही बहादूर गडावर आणलंय ना किंवा हा। ज्या ज्या जागेवर मोहिमा झाल्या त्या त्या जागेवर तरी तिथं एक पात्र दाखवायला पाहिजे संभाजीराजासोबत बरोबर आहे आणि बहादुरगडावर गडावर ज्या वेळेस आणलं ज्यावेळेस त्यांची धिंड काढली गेली आणि त्या धिंडीमध्ये त्या फिस्तीचं काम करून संभाजीराजांच्या तिथं पोहोचून तिथं रनकंदन करणारा रक्ताच्या पाठ वाहणारा रायप्पा महाराज तेवढ्या जागेवर तरी किमान ते शेकंदासाठी दाखवायला पाहिजे म्हणजे रायप्पा महाराजच्या वंशजांनाही तो प्रेरणा स्वत राहिला असता एवढंच नाही तर मराठ्यांच्या इतिहासाला सुद्धा हा प्रेरणेचा झरा काही नसल करतो हा या गोष्टी पाहिजे होत्या महाराज पण थोड्या इकडे तिकडे होते त्याला आता आपल्या सगळ्या माणसं आपल्या हातात नाही ना कारण की त्यांनी दबावामुळे बऱ्याचशा गोष्टी एवढ्या अति हे नाही त्यांनी हा आणि साऱ्यात महत्वाचं म्हणजे ही जी शिक्षेचा अंमल केलेला आहे का हा शिक्षेचा अंमल रुईकर नावाचा रुई ब्राह्मण आहे रुईकर नावाच्या ब्राह्मणाच्या सल्ल्यानुसार समाज राजांच्या राजावरती हिस्साचा फरमावली गेलेली ते काही संदर्भ काय आहे संदर्भ त्याचे माझ्याकडे त्याचे पूर्ण डिटेल्स असं रुईकर ब्राह्मण हा आणि त्यांनी हे म्हणजे मराठा ही जे आहे धार्मिक ही आहे आणि यांच्यामध्ये एक प्रकारचं म्हणजे शास्त्राला मानणार हे म्हणून ते म्हणजे शास्त्रालयांच्या यांच्यामध्ये हे जे इंद्रायणी वगैरे संगम आहेत यांना यांना मानणारा वर्ग आहे आणि भीमा आणि इंद्रायणीचा तिथं संगम होतो आणि मग इथंच संगमावर मारल्याच्या नंतर एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार होईल की भीतीदायक वातावरण स्वराज्या तयार होईल आणि मग यांनी स्वराज्य आपल्याला औरंगजेबाला हस्तगत करता येईल असा हे होता हा आणि त्याचा राग होता की संभाजीराजांनी ही जी खाल्ल्या जातीतले लोक आहेत यांच्या यांना एवढं सन्मानाचं हे करून ताटात घेऊन जेवण्याचं कारण काय हा यांच्या घरी जातो यांच्या लग्नामध्ये जातो यांच्या साऱ्या सुखादुखामध्ये हा राजा असतो जिथं स्पर्श करणं सुद्धा हे म्हणजे शास्त्रामध्ये नाही तिथं हा राजा त्यांची तो चटणी भाकर खातोय हा खा। त्यांनी संस्कृतचा अधिकार नसताना क्षुद्रांना त्यांनी संस्कृतचा अभ्यास केलाय त्यांनी पुन्हा चार ग्रंथ लिहिलेत ते बुधभूषणम नाही का कबेत सात सतत म्हणजे या साऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यानंतर अ त्यांनी पुन्हा ब्राह्मणाला सजा सुनाव सुनावल्या हो ते झालेलेच जा ना हा मग हे सारे जे आहे ज्यांनी संस्कृत वाचलंय ऐकलंय हे जे साऱ्या मनुस्मृतीमध्ये ज्या काही सजा दिलेल्या आहेत त्या सजा या रुईकर ब्राह्मणानं औरंगजेबाच्या सल्लागार म्हणून त्यांनी हे केल्या त्याच्या पण अंगाने पुरावे आहेत का नंतर पुरावे नाही पुरावे आहेत ना महाराजाचे पुरावे आहेत ह्याच्यावाले हा आणि अशा पद्धतीने ती मनुस्मृतीच्या कायद्यानुसार संभाजीराजावरती सजा केली आणि याला पुन्हा अंत्यसंस्काराचा सुद्धा त्याला योग नाही म्हणून त्यांचे तुकडे तुकडे करून फेकून दिलेले हा म्हणजे असा हा इतिहास आहे सत्य इतिहास येणं गरजेचं आहे महाराज हा आणि आज सत्य इतिहास जर मांडला गेलं तर म्हणजे किती झोखमीच काम आहे बरा परत म्हणजे बघा गोविंद पानसरे यांनी काय मांडलं शिवाजी कसा होता साहेब कोण होता कोण होता म्हणजे सत्य इथे ज्यावेळेस पुढे आणला त्यावेळेस सत्य बोलणाऱ्या माणसाला सुद्धा गोळ्या घालून मारलं का नाही परंतु सत्य दहा झाकलं गेलंय का नाही आपलं ते खोटं झाकलं गेलंय का सत्य होत वेळ जरी गेला तरी सत्य हे सत्यच असतं कायम सत्य चौकट पोहोचला सारे लेकरांना माहीत झालं कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज रयतेचा राजा शिवाजी महाराज बरोबर हा आणि आता तर म्हणजे आता म्हणण्यापेक्षा तीनशे पंचाण वर्ष होत आले ना इथं प्रत्येक जन्मणाऱ्या लेकराच्या हृदयावरती छत्रपती शिवाजी महाराज करूनच येत आहेत प्रत्येकाच्या शिवाजी म्हणलं शिवाजी महाराज म्हणलं की माणसाच्या अंगावरच काटा उभा राहतो बरोबर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण अभ्यासत होतो सांगत होतो म्हणून त्या इतिहासानं आपल्याला जगवलेलं हा म्हणजे जे म्हणतात ना की अंत प्रारंभ शेवट झाल्याच्या नंतरच खरी सुरुवात असते हा आणि हा सांगणारा विश्वास मंडळी ही कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे आणि छावा चित्रपटामध्ये रायप्पा महार यांचा उल्लेख नसल्यामुळे आता ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे कारण ज्योताजी केसकर का आणि रायप्पा महार हे श संभाजी महाराजांचे अगदी जवळचे मित्र देखील होते परंतु त्यांचा छावा सिनेमात उल्लेख नसल्यामुळे आता एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले आहे आणि कमेंटचा संताप देखील व सध्या सोशल मीडियावर चालू आहे या दोघांचाही उल्लेख छावा चित्रपट पटामध्ये कसा नाही आणि रायप्पा महार आणि ज्योतिजी केसकर छत्रपती संभाजी महाराजांच्या अगदी जवळचे जिवलग मित्र होते असा या कॉल रेकॉर्डिंगमध्ये वा दावा केला आहे परंतु छावा चित्रपट पाहायला अगदी छान असला तरी देखील त्याच्यात काही तोडमोड झाली आहे का हा देखील प्रश्न पडतो परंतु हा जो इतिहास सांगितला आहे तो अगदी खरा आहे का तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका